Mr.Beast जगातील सर्वात मोठा यूट्यूबर कसा बनला? तुम्ही कधी विचार केलाय का, एक साधा मुलगा जो आपल्या आईच्या खोलीत बसून व्हिडिओ बनवायचा, तो आज जगातील सर्वात मोठा यूट्यूबर कसा बनला? पैशाचा पाऊस पाडणारा, लाखो डॉलर्स दान करणारा आणि लाखो लोकांना मदत करणारा Mr.Beast. चला पाहूया या जगातल्या सगळ्यात वेगळ्या यूट्यूबरचं जीवन, संघर्ष आणि त्याच्या यशाची कहाणी. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे दुर्गा आणि आपण आहात आपल्या चावडीवर. Mr.Beast म्हणून ओळखला जाणारा जिम डॉल्सन यांचा जन्म झाला सात मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी नॉर्थ कॅरोलिना, अमेरिकामध्ये. त्याने अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी यूट्यूब सुरू केलं. तेव्हा त्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव होतं Mr.Beast सिक्स थाउजंड. सुरुवातीला तो गेमिंग, माइनक्राफ्ट, कॉल ऑफ ड्युटीचे व्हिडिओ आणि यूट्यूबवर रिॲक्शन व्हिडिओ अपलोड करायचा. पण एका व्हिडिओनं त्याचं संपूर्ण आयुष्य बदललं. तो व्हिडिओ म्हणजे I counted to one lakh. जिमीने चोवीस तास फक्त आकडे मोजले आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला. तेव्हापासून लोक त्याच्या वेड्या आणि भन्नाट कल्पनेमध्ये गुंतू लागले. मिस्टर बीस्टने नुसतं मनोरंजन केलं नाही, तर यूट्यूबवर नवा ट्रेंड सुरू केला आहे. त्यामध्ये मॅसिव्ह गिववेज आणि extreme challenges, last to leave circle wins ten thousand dollars, surviving twenty four hours in a desert, giving a homeless man a house. हजारो लाखो डॉलर्स खर्च करून जेव्हा तो गरिबांची मदत करत होता, तेव्हा लोक त्याच्या व्हिडिओमध्ये भावना, करुणा आणि वेगळेपणा बघत होते. त्याचे व्हिडिओ फक्त व्हायरल व्हायला नव्हते, तर बदल घडवायला होते. कोणताही यशस्वी माणूस एकटाच नसतो. मिस्टर बीस्टच्या यशामागे एक टीम, क्रिस, चेंडलर, कार्ल आणि बरीच टीम बीस्टची मंडळी. या टीमसोबत त्याने एकामागोमाग एक अशक्य वाटणारे प्रोजेक्ट्स पूर्ण केले. Planting twenty million trees, Team Trees, removing thirty million pounds of ocean trash, Team Seas, curing ten thousand people's blindness आणि ते सुद्धा मनोरंजक पद्धतीनं. Mr.Beast फक्त यूट्यूबर नाही, तो एक उद्योजक पण आहे. मिस्टर बीस्टची फीस्टेबल्स नावाची एक चॉकलेट कंपनी आहे. Mr.Beast बर्गर आणि संपूर्ण अमेरिकेत अनेक व्हर्च्युअल रेस्टॉरंट्स. आणि आता त्यांनी यूट्यूबवर नवीन भाषा, नवीन चॅनल्स सुरू करून ग्लोबल ऑडियन्स गाठली आहे. त्यांच्या कंटेंटचा दर्जा इतका उंच आहे की नेटफ्लिक्स, डिझनीसुद्धा त्यांच्याकडे एक स्पर्धक म्हणून पाहतात. पण मिस्टर बीस्टच्या आयुष्यात यशासोबतच वादसुद्धा आलेच. लोक म्हणतात तो फक्त पब्लिसिटीसाठी पैसे वाटतो. काही जण म्हणतात तो गरिबांच्या भावनाची विक्री करतो. पण Mr.Beast म्हणतो, "If doing good gets me views, I am fine with that. At least someone being helped." त्यांचं आरोग्यसुद्धा काही काळासाठी बिघडलं होतं.
क्रॉन्स डिसीज नावाचा आजार त्यांना झाला होता, पण त्यांनी हार मानली नाही. हजारो लोकांच्या टीकेच्या विरोधात उभा राहिला आणि अजून मजबूत झाला. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का Mr.beast भारतात येतोय? हो, दोन हजार चोवीसमध्ये त्याने फीस्टेबल्स भारतात लॉन्च केलं आणि आता तो भारतात एक टीम तयार करत आहे. Mister Beast Hindi, Mister Beast Tamil, Mister Beast Telugu हे चॅनल सुरू होणार आहेत. त्यांची योजना आहे भारतात शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या क्षेत्रात मोठे प्रकल्प करायची. Mr.beast म्हणजे केवळ यूट्यूब स्टार नाही, तो एक चळवळ आहे जिथे पैसा फक्त कमवण्यासाठी नाही तर इतरांना देण्यासाठी आहे. तो प्रत्येकाला एक दाखवतो की जर तुमच्याकडे कल्पना, चिकाटी आणि समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा असेल तर जग बदलणं अशक्य नाही. जर तुम्हाला मिस्टर बीस्टचा प्रेरणादायी प्रवास आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत, तोपर्यंत बी ऑसम.